आपल्या हातावरच्या रेषा खरंच आपलं भविष्य ठरवू शकतात का? हातावरच्या रेषांवरून नक्की काय समजतं? या अशा प्रश्नांची उत्तरं जाणून घ्यायची असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनललाही सबस्क्राईब करा. मंडळी, हस्तरेषाशास्त्रात रेषा या महत्त्वाच्या मानल्या जातात. रेषेचा उगम आणि तिची प्रगती यावर भविष्याचं आकलन केलं जातं. रेषा आपल्या हातावर कुठून उगम पावते आहे आणि ती कोणत्या मार्गाने जाते आहे त्याचे शुभाशुभ परिणाम सुद्धा ठरतात. हस्तरेषाशास्त्रानुसार जर एखाद्या व्यक्तीच्या हातातली रेषा मणिबंधापासून सुरू होऊन मंगळ पर्वताच्या दिशेने जात असेल तर अशी रेषा समुद्री प्रवासाचे संकेत देते. पहिल्या मणिबंधापासून चंद्राच्या पर्वतापर्यंत जाणाऱ्या रेषा सर्वात शुभ मानल्या जातात. हातातील अशी रेष यशस्वी प्रवास आणि शुभ परिणामांचा संकेत असते. हस्तरेषाशास्त्रानुसार चंद्र पर्वतावरून बाहेर पडणारी एखादी रेषा भाग्यरेषेला छेदणाऱ्या जीवनरेषेला मिळत असेल तर अशा व्यक्तीचा वेगवेगळ्या देशांमध्ये प्रवास होऊ शकतो. जर जीवनरेषा वळून चंद्रपर्वतावर पोहोचत असेल तर ती व्यक्ती दूरच्या देशांमध्ये प्रवास करते. याशिवाय अशा व्यक्तीचा जन्मस्थानापासून दूर परदेशात मृत्यू होतो. उजव्या हातात परदेश प्रवासाची रेषा असेल पण डाव्या हातावर या रेषेचा अभाव असेल किंवा रेषेच्या सुरुवातीला क्रॉस किंवा बेटाचे चिन्ह असेल तर अशा व्यक्तीला परदेश प्रवासात अडथळा येतो. अनेक अडथळ्यांमुळे अशा व्यक्तीला आपला प्रवास रद्द करावा लागू शकतो. हातावर तुटलेल्या किंवा अस्पष्ट रेषा असल्यास केवळ प्रवासाचा कार्यक्रम ठरतो, परंतु प्रवास होत नाही. चंद्रपर्वतावरून उगवलेल्या आडव्या रेषा चंद्रपर्वतालाच ओलांडणाऱ्या भाग्यरेषेला मिळाल्या तर दूरच्या देशात फलदायी प्रवास घडतात. प्रवास रेषेवर क्रॉस असेल तर प्रवासादरम्यान अपघाताची शक्यता असते किंवा इतर कोणतीही दुःखद घटना घडण्याची सुद्धा शक्यता असते. मग तुमच्या हातावरच्या रेषा काय सांगतायत बघा बरं एकदा. हातावरच्या रेषा तर बघाच, पण एक मात्र लक्षात ठेवा की आपलं भविष्य घडवणं हे आपल्याच हातात असतं, अर्थात आपल्या कर्मावर अवलंबून असतं, हे सुद्धा तितकंच खरं आहे. आपल्या पत्रिकेत आपल्या हस्तरेषेनुसार किंवा आपल्या अंकशास्त्रानुसार एखादं स्टेटमेंट केलं गेलं असेल पण ते स्टेटमेंट आपण आपल्या कर्माने बदलू शकतो हे सुद्धा तितकंच खरं. आणि हस्तरेषाशास्त्राबद्दल अशीच माहिती तुम्हाला जाणून घ्यायला आवडेल का हे सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका. मंडळी, आम्ही आमच्या चॅनलवर सणवार, व्रतवैकल्य यांची सविस्तर माहिती देतो. त्याचबरोबर ज्योतिषशास्त्रीय, अंकशास्त्रीय आणि वास्तुविषयक मार्गदर्शनही करतो. आणि म्हणूनच आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं मोफत आहे. त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा म्हणजे आमच्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी तुम्ही लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजलाही फॉलो करू शकता. अहो मग वाट कसली बघताय? Lokmat Bhakti चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.